मनोज जरांगे यांनी काल आपलं उपोषण सोडलं, मात्र ते उपोषण सोडताना त्यांनी भाजप आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. यांना आता सत्तेतून बाहेर फेकायला हवं असं देखील ते म्हणाले.
मराठा समाजाच्या मागणीला भारतीय जनता पक्षाचं संपूर्ण समर्थन आहे. किंबहुना मराठा समाजाला आरक्षणाची भूमिका अन्य पक्षांनी, विरोधी पक्षांनी केवळ भाषणात मांडली, त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने केलं. जरांगे पाटील यांना यांचा विसर का पडलाय? जरांगे पाटील जे बोलतायत ते जोपर्यंत समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेबद्दल बोलतायत तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. पण ज्या वेळेला ती मर्यादा सोडून ते राजकीय भाष्य करतायत त्यावेळेला जरांगे पाटीलांना माझं स्पष्ट सांगणं आहे की आम्हालाही मर्यादा सोडाव्या लागतील. मुळामध्ये जरांगे पाटील आपण या विषयाला न्याय देण्यासाठी आंदोलक म्हणून नेतृत्व करताय, याला आम्ही सकारात्मकच पाहतो आणि समर्थनार्थच भूमिका घेतो आहोत. पण ज्या वेळेला तुम्ही त्या विपरीत भूमिका राजकीय घ्यायला लागाल त्यावेळेला सडेतोड उत्तर देऊ, त्यामध्ये मागे पाहणार नाही. आणि आताच हे स्पष्ट करू इच्छितो की जरांगे पाटील हे या आंदोलनकर्त्यांच्या मागणीचं नेतृत्व करतायत, योग्य आहे, पण याचा अर्थ सकल मराठा समाज म्हणजे जरांगे पाटील आहेत असं मानण्याचं कारण नाही. मनोज जरांगे पाटील म्हणजेच सगळे मराठा आणि सगळेच मराठा दावणीला मनोज जरांगे पाटलांच्या लागले, हा समज जर त्यांचा झाला असेल तर दुरुस्त करण्याची वेळ आली आहे, त्यांना आमचं नम्रपूर्वक सांगणं आहे.
त्यांनी परत एकदा सरकार.
आणि म्हणून या सगळ्या भूमिका त्या मांडतायत, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे. सरकार त्यांच्या सगळ्या मांडलेल्या भूमिकेवर सकारात्मक विचार करते, पण मग प्रश्न उपस्थित राहतो की ज्यांनी आरक्षण दिलं, टिकवलं, ज्याचे फायदे आमच्या समाजातील काही विद्यार्थ्यांना आणि युवकांना मिळाले त्यांच्यावर ते टीका करतायत, आणि ज्यांनी आरक्षण दिलंच नाही त्यांच्या सत्तापदाच्या काळामध्ये त्यांच्याबद्दल एक चकार शब्द मनोज जरांगे पाटील काढत नाही. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर sharad pawar साहेब मुख्यमंत्री होते, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. जरांगे पाटील साहेब आपण कधी बोललात का पवारांवर?
शरद पवारांच्या समर्थनाने उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना या आरक्षणाचा निर्णय कोर्टात टिकला नाही. जरांगे पाटील साहेब, आपण कधी उद्धवजींवर, शरद पवारांवर, नाना पाटीलांवर कधी बोललात का? टीका केलीत का? करा की नाही तुमचा प्रश्न आहे, पण प्रश्न उपस्थित केलेत का? नाही केलेत. तुम्ही टीका, आलोचना आणि घालून पाडून कोणाला बोलताय? भारतीय जनता पक्षाला, देवेंद्र फडणवीसांना ज्यांनी आरक्षण दिलं, कायद्यात रूपांतरित केलं, ते सर्वोच्च न्यायालयासमोर टिकवलं, त्याचे फायदे आमच्या एका वर्गाला झाले, त्यांच्यावर टीका करताय. मग तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? आरक्षणाच्या तरी बाजूने नेमके आहात का? आरक्षणाच्या बाजूने प्रयत्न करणाऱ्यांच्या बाजूने नेमके आहात का? का आरक्षणाचे विरोधीच राहिलेल्यांच्या बाजूने आहात? मराठा समाजालाही माझं नम्र आव्हान आहे, या भूमिका तुम्ही तपासून घ्या. समाज खूप मोठा आहे, अडचणीत आहे, गरीब आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे, म्हणून देवेंद्रजींनी आरक्षण दिलं. मग जरांगे पाटील देवेंद्रजींवर का टीका करतायत? आताचं सरकार सुद्धा 10% आरक्षण एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, देवेंद्रजीचं सरकार देत आहे, दिलंय, टिकवलंय. मग मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसांवर टीका का करतायत? घालून पाडून का बोलतायत? ते ज्यांनी दिलं नाही त्या congress, राष्ट्रवादी congress, sharad pawar गट, उबाठा सेना यांच्यावर चकार शब्द काढायला तयार नाहीयेत. आणि म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही आंदोलनकर्त्यांचं नेतृत्व करताय, समाजाची बाजू मांडताय, स्वागतार्ह आहे. त्यात समानता ठेवा, संविधानात्मकता ठेवा, समाजासाठीच बोला, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
सर, आपण एकूण जर बघितलं असेल तर सुरुवातीला उपोषण, आंदोलन, मात्र आता ज्या पद्धतीने त्यांची भाषा आहे, राजकीय भाषा होऊ लागली आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
ते असंही म्हणतात की भाजपचे 79 उमेदवार आपण पाडू आणि जिथे जिथे भाजप असेल त्या सगळ्या जागांवरती आपण भाजपचा पराभव करू.
हे मुळामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील यांना निवडणूक लढायची असेल तर स्वागतार्ह आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, मनोज जरांगे पाटील साहेब, तुम्ही म्हणजे सर्व मराठा समाज नव्हे. गैरसमजातून बाहेर या आणि सर्व मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या मागे दावणीला लावलाय हा तुमचा समज झाला असेल तर तोही समज दूर करून घ्या आणि समाजाच्या भूमिकांवर न्याय हक्कासाठी लढणं संघर्ष म्हणून किंवा निवडणूक म्हणून हा प्रत्येकाचा अधिकार आहे. पण त्याबरोबर आम्हाला हेही सांगावं लागेल की आम्ही गेल्या काही दिवसांपासून पाहतो आहोत, एक सलगता, एक रूपता दिसते.
मग ती सुरू होते काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, उबाठा सेनेच्या नेत्यांच्या वक्तव्यामध्ये आणि तीच काही संस्था, संघटना, अर्बन नक्षलाईट आणि काही आंदोलक आणि आता जरांगे पाटील, या सगळ्यांच्या बोलण्यात एक वाक्यता, एकरूपता दिसते, ती म्हणजे एक षडयंत्र महाराष्ट्रात, माझा आरोप आहे, रचला जातोय, रचलाय, कटकारस्थान चालू आहे. आणि ते कटकारस्थान आणि षडयंत्र म्हणजे भाजपला संपवा. प्रत्यक्ष मनोज जरांगे पाटील तर बोललेच, देवेंद्र फडणवीसांना एक संपवा. मग या सगळ्या राष्ट्रवादी ते आंदोलक करणारे काही नेते जसे जरांगे पाटील यांचा कट जर भाजपला संपवा, याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये हिंदू हिताची गोष्ट बोलणारा माणूस राहूच नये, हिंदू हितासाठी बोलणारा पक्ष वाचूच नये. आणि जेव्हा जेव्हा आम्ही हिंदू हित, महाराष्ट्राचं हित, विकासाचं राजकारण याच्यावर बोलू, याच्यासाठी काम करू, याच्या योजना करू, त्या भूमिका घेऊ, तेव्हा तेव्हा या आंदोलकांसहित हे नेते हिंदूंना जाती जातीमध्ये त्या ठिकाणी विभाजित करण्याच्या आंदोलनाच्या भूमिका घेतील. मराठा समाज सुद्धा हे पाहतोय, त्यांची मागणी मान्य आहे, त्या मागणीवर आम्ही निर्णय करतो, निर्णय केलाय, यापुढेही करू. पण व्यापक हिंदू हिताला त्या ठिकाणी सुरुंग लावण्याचं काम जे जे कोणी करतायत ते छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या रस्त्यावरून भटकले आहेत. जरांगे पाटील यांनी आत्मपरीक्षण करावं.
शेलार साहेब, जरांगेंचं उपोषण स्थगित झालंय, मात्र त्यांनी 13 तारखेपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलं. या पार्श्वभूमीवर आजपासून प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा सुरू होते.
त्यांनी त्यांच्या मागण्या जरांगे पाटील यांनी मांडाव्यात, याच्याबद्दल आम्हाला काहीच अडचण नाही. सरकारसमोर त्यांनी मायबाप सरकारसमोर गाऱ्हाणं आणलंच पाहिजे, सरकारला चुकत असेल तर वटणीवर आणलंच पाहिजे. प्रत्येक लोकशाहीत आंदोलनकर्त्याचं कर्तव्य आहे, याबद्दल आम्हाला काहीही संदेह नाही. आणि म्हणून त्यांनी दिलेला 13 ऑगस्ट पर्यंतचा वेळ सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सरकार योग्य काम आणि योग्य कार्यवाहीसाठीच खर्च करेल आणि समाजाला, मराठा समाजाला न्याय देईल. पण माझा सवाल हा आहे, जे अल्टिमेटमची भाषा करतायत त्यांच्या मागणीमध्ये मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतनाच काढून द्या, ही मागणी आहे. शरदचंद्र पवार साहेब, तुमची भूमिका काय स्पष्ट करा. ओबीसीचं काढून मराठाला द्यायचंय की नाही? नाना पटोले, विजय वडेट्टीवार साहेब, ओबीसीचं काढून मराठाला द्या किंवा ओबीसी मध्येच मराठाला द्या, या भूमिकेवर तुमची भूमिका काय, निर्णय काय? uddhav thackeray साहेब, ओबीसीतच मराठाला आरक्षण द्या, या मागणीवर तुमची भूमिका काय? हे सर्व पक्ष स्वतःची भूमिका मांडण्यापासून पळ काढतायत. याचाच अर्थ congress, राष्ट्रवादी आणि उबाठा shivsena हे मराठ्यांच्या मागणीच्या विरोधात सुद्धा आहेत आणि ओबीसी आमच्या समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करतायत, हे जनतेसमोर आम्ही स्पष्ट करू इच्छितो.
काल जरांगेंनी बोलताना
तर दुसरीकडे अखंड भारत.
असं म्हटलं की एक वेळेला शिंदेचे आमदार निवडून येतील, sharad पवारांचे आमदार निवडून येतील, पण भाजपचे आधी येऊ देणार.
अहो, तुमचं चॅलेंज स्वीकारलं ना जरांगे. जरांगे पाटील भारतीय जनता पक्षाला संपवण्याची सुपारी ज्या ज्या लोकांनी घेतली त्या त्या लोकांच्या बद्दल थोडा अभ्यास करा. आम्ही समाजाबरोबर आहोत, समाज आमच्या बरोबर आहे, तुमच्या बरोबर अख्खा समाज आहे, गैरसमजात राहू नका. आणि निवडणुकीची भाषा बोलत असाल तर तयार आहे, है तयार हम. अशा आम्ही बऱ्याच निवडणुकांमध्ये पराभवही पचवलेत आणि विजय पण पचवलेत. आम्हाला त्यांनी निवडणुकीची भाषा शिकवू नये. तुम्ही जोपर्यंत समाजाची भूमिका मांडताय तोपर्यंत तुमचं स्वागत. राजकीय भूमिका मांडाल, सडेतोड उत्तर.
सर, आपण जर बघितलं असेल तर काल एकाच दिवशी एकीकडे जरांगे पाटील, दुसरीकडे श्याम माधव आणि अनिल देशमुख भाजपला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत.
मी मगाशी म्हटलं, एक षडयंत्र कटकारस्थान भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातला संपवावा, देवेंद्र फडणवीस यांना नेस्तनाबूत करावं, बदनाम करावं, याचं कटकारस्थान योजनापूर्वक चालू आहे. आणि म्हणून sharad pawar साहेब ते जरांगे पाटलांपर्यंत आणि उबाठा सेना ते श्याम मानवांपर्यंत एक वाक्यता, एक सुरीपणा तुम्हाला दिसेल. आणि हे कळायला आम्ही कच्च्या गुरुचे चेले नाहीत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, हिंदुत्वाचे पुरस्कर्ते आहोत, महाराष्ट्राच्या विकासाचे सेवक आहोत. आणि म्हणून आम्ही आमच्या अजेंड्यावर काम करू. या पद्धतीने खोट्या नरेटिव्हच्या जीवावर भ्रम आणि बदनामी फैलावणं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाला तर नखभर सुद्धा फरक पडणार नाही. पण जे या पद्धतीने खोटं नरेटिव्ह पसरवतायत ते तोंडावर आपटल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि म्हणून त्यांनी आताच आपला अभ्यास पूर्ण करावा, कारण आम्ही आता रणांगणात उतरलेलो आहोत.
अनिल देशमुख काल असे म्हणाले की दिशा सालियन प्रकरणात खोटा जबाब कुठेतरी नोंदवण्याचा प्रयत्न केला जात होता, माझ्यावर दबाव टाकला जात होता, कुठेतरी एक षडयंत्र होतं सगळ्या.
मुळामध्ये अनिल देशमुख यांना पश्चात बुद्धी सापडलेली दिसते आणि ती पश्चात आरोपी बुद्धी सापडलेली दिसते. कारण या प्रकरणानंतर अनिल देशमुख किमान 4 अधिवेशनात हजर होते. एकाही अधिवेशनात संबंधित विषयावर बोलताना त्यांनी एक तोंडातला चकार शब्द काढलेला नाही. ते सोडा, त्यांची जामिनावर सुटका झाल्यानंतर सुद्धा त्यांनी असंख्य त्या ठिकाणी वार्ताहर परिषदा घेतल्या, त्यात कधी त्यांनी चकार शब्द काढला नाही. तेही सोडा, त्यांच्या पक्षाच्या व्यासपीठावर ते कधी असं बोललेलं समोर आलेलं नाही. मग जसं सर्वपक्षीय बैठकीला मराठा समाजाच्या आणि ओबीसी समाजाच्या न्यायासाठीच्या बैठकीला अचानक कोणाचा तरी निरोप आल्यानंतर विरोधी पक्ष बैठकीतनं बाहेर पडला, तसं अनिल देशमुख यांना बोलण्यासाठी कोणी कागद दिला होता का? आणि त्या कागदावर हे सगळं दिलं होतं का? आणि दबावाच्याच राजकारणाची भाषा अनिल देशमुख करणार असतील तर आमचे त्यांना थेट काही सवाल आहे. नंबर 1, सचिन वाझे यांना पोलीस दलात पुन्हा घेण्यासाठी त्यांच्यावर गृहमंत्री म्हणून कोणाचा दबाव होता त्यांनी स्पष्ट करावं. नंबर 2, सचिन वाझे आणि पोलीस दलाच्या काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून 100 कोटीची वसुली करावी हा जो आरोप त्यांच्यावर झाला त्याबद्दल त्यांच्यावर ह्या 100 कोटी वसूल करण्याचा दबाव कोणाचा होता याची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. नंबर 3, तो मनसुख मारला जो गेला, त्याचा मृत्यू का खून झाला, त्या बिचाऱ्या मनसुखची केस दाबण्यासाठी त्यांच्यावर गृहमंत्री म्हणून कोणाचा दबाव होता त्याची स्पष्टता त्यांनी द्यावी. नंबर 4, अँटेलिया समोर जी काही स्फोटकं ठेवली गेली त्या प्रकरणातला नेमका आरोपी कोण आणि ते प्रकरण कोणाच्या सांगण्यावर केलं त्यासाठी कोणाचा दबाव होता हे त्यांनी स्पष्ट करावं. आणि म्हणून अनिल देशमुख दबावाच्या राजकारणाचे आपण प्रश्न विचाराल तर 4 बोटं तुमच्याकडे जातात ते लक्षात घ्या, नंबर 1. आणि दुसरी गोष्ट, या अगोदर कधीच अनिल देशमुख हे बोलले नव्हते, याचा अर्थ कोणाची तरी ते स्क्रिप्ट बोलतायत, यापेक्षा दुसरं काही नाही.
संजय राऊतांनी सकाळी म्हटले की अर्थसंकल्पामध्ये केंद्राच्या बिहारच्या पुरासाठी पाणी पैसे देण्यात आले, मात्र महाराष्ट्रात पाऊस होतोय, मात्र त्यासाठी केंद्राने काहीच केलं नाही.
मुळामध्ये अर्थसंकल्प कशाशी खातात हे पत्रकार पोपटलाल यांना माहिती आहे का? तुम्ही वरिष्ठ सांसद आहात, विभागशः त्याच्या येणाऱ्या योजना, नोंदी याचा अभ्यास करायचा असतो, त्याची कार्यशाळा आपल्याला हवी आहे का राऊत साहेब? नाहीतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी अर्थसंकल्प कसा वाचावा याचं पुस्तक लिहिलं आहे, ते तुम्हाला सप्रेम भेट देतो. आणि मग विपर्यासाच्या राजकारणातलाच प्रश्न संजय राऊत तुम्ही विचारणार असाल तर बिहारच्या पुराशी तुलना महाराष्ट्रातल्या पडणाऱ्या पावसातना मिळणाऱ्या योजनांशी जर करत असाल तर मग 76,000 कोटीचा वाढवणचा प्रकल्प जेव्हा महाराष्ट्रात केंद्रीय मोदी सरकारने घोषित केला त्यावेळेला स्वागत अभिनंदन करायला तुमचं तोंड का शिवलं होतं? त्यावेळेला तो बिहारला घोषित नव्हता केला, गुजरातला नव्हता घोषित केला, याचं अभिनंदन करायला त्यावेळेला गुलाबजाम तोंडात होता का? आणि म्हणून खोटं बोल, भ्रम पसरव, विपर्यास कर. आज मुंबईतल्या उपनगरीय रेल्वेला 16,000 कोटी रुपये, अहो 30 सेकंदामध्ये माझ्या मुंबईकर नागरिकांच्या माता भगिनींना अंतर कमी केलं तर जास्तीच्या फेऱ्या मिळणार, इतकं सेकंदा सेकंदावर हजारो कोटीची मदत आणि कर्तव्य जे केलंच पाहिजे ते मुंबईकरांसाठी केलं. आता संजय राऊत तुमचं तोंड का शिवलंय? का ती झीप उघडायला मातोश्री दोनवर जावं लागणार आहे? आणि सगळी नाठाळ लोक आहेत ज्यांना मुंबईकर आणि राज्याच्या लोकांशी हित नाही. हे खोट्या नरेटिव्हवर त्या ठिकाणी बामसेफचा क्लास लाव, नाही तर अर्बन नक्षलाईटची ट्युशन घे. त्यांचे बोललेल्या दिलेल्या स्क्रिप्टवर हे बोलतायत, हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे.
सर, sharad pawar आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली, आरक्षणाच्या संदर्भात चर्चा झाल्याचं कळतं, मात्र त्यानंतरही शरद पवारांकडनं कुठलीही भूमिका स्पष्टपणे घेण्यात आली नाही.
बघा, त्यांनी भूमिका घ्यायची की नाही त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांच्या मौनामध्ये बरेच प्रश्न दडलेले आहेत. sharad pawar साहेब यांचं मौन याच्यावरचं बोलकं आहे. sharad pawar साहेबांच्या मौनातना निघालेले निर्णय हे विरोधी पक्षाला राज्य सरकारमध्ये सत्ताधारी पक्षाने बोलवलेल्या सर्व पक्ष बैठकीतून पीछेहाट करायला का लावतात हा प्रश्न आहे. आणि म्हणून पवार साहेबांना आमचं सांगणं आहे की तुम्ही सांगा, ओबीसींच्या आरक्षणातूनच मराठ्यांना दिलं पाहिजे, यावर तुमची भूमिका काय? sharad pawar साहेब तुम्ही सांगा, तुम्ही सत्तेत मुख्यमंत्री असताना मराठा समाजाच्या आरक्षणाचा कायदा का नाही केलात? sharad pawar साहेब तुम्ही सांगा, तुमच्या समर्थनार्थ उद्धवजी मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकून मदत झालेल्या आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टामध्ये बेदखल का व्हावं लागलं? sharad pawar साहेब, तुम्ही सांगा, तुमच्या महाआघाडीचं म्हणजे त्यावेळेला असलेल्या congress राष्ट्रवादीचं जे सरकार होतं त्यांनी एक पानी अहवालात मराठा समाजाला आरक्षण दिलं कुठल्याही अभ्यासाविना, ते का टिकलं नाही? म्हणून पवार साहेब, तुमच्या मौनात मराठा आणि ओबीसी समाजाविरुद्धच्या असलेल्या तुमच्या भूमिकांचं बोलकं रूप दिसत आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.